गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर मी आलेले कृषी विज्ञान प्रदर्शन बघण्यासाठी बारामतीमध्ये आणि हे बारामतीमध्येच आहे, माळेगाव या ठिकाणी. तर सगळ्या शेतकरी बांधवांसाठी आहे हे खास. तर चला, हे सगळं हो का ट्रॅफिक जाम झालंय, आतमध्ये किती गर्दी असेल विचार करण्यासारखी गोष्ट आहे. हे आहे अंड्यातनं पिलू काढण्याची मशीन.
नरमादी क्रॉस अंडी असली तर चान्सेस 90 ते 100% तुम्हाला, 90 ते 99% चान्सेस तुम्हाला पिल्लं जन्माला येईल.
तर फ्रेंड्स, यामधून अंडे उगवले जातात, म्हणजे अंडे बाहेर पिल्ले बाहेर काढले जातात अंड्यामधनं.
क्रॉस असली तर. क्रॉस नसली तर मग आमच्याकडे तुम्ही गॅरंटी भेटते की ते पिल्लं जन्माला
ही त्याची मशीन आहे. 50,000ला ही मशीन आहे.
आणि एका वेळेस किती अंडी उगवतात?
बघा, हे माहिती सांगतात.
एका वेळेस आपण 400 अंडी, 400 आणि 500 अंडी.
तर हो का, अशा पद्धतीने हे कृषी प्रदर्शन त्या ठिकाणी जाण्यासाठी ही गर्दी. आणि आपण आलेलो आहे आता तिकीट काढण्यासाठी. या ठिकाणी तिकीट काढायचे, प्रत्येक एका माणसाला 60 रुपये तिकीट आहे. तर आपण तिकीट काढून झालेलं आहे. आता पुढे चालत ही तिकीट काढण्यासाठीच लाईन आहे. आणि मेन कृषी विज्ञान प्रदर्शन हो का इथनं एंट्री आहे. तर चला, आता आपण आतमध्ये चाललो. आतमध्ये गेल्यानंतर हे कीटकनाशकावरती कुठले औषध फवारायचे हे त्याची पूर्ण माहिती आहे इथं. हे औषध फवारले जाते. ज्या शेतकऱ्यांना पाहिजे त्यांना इथं उपलब्ध आहे, घेऊन जाऊ शकतात. अशा पद्धतीने आपण आलेला आहे फुल शेतीकडे. आणि फुल शेती होऊन हे खेकडा आणि मासे, तसंच साईडला हे खेकडा आणि माशाचं संगोपन कसं केलं जाते ते सांगितलंय. आणि हे सूर्यफुलाची शेती आहे. तर सूर्यफुलाची शेती बघा किती छान पद्धतीने केलेली आहे. तर खरंच शेतकऱ्यांसाठी हे बघण्यासाठी आणि माहिती घेण्यासाठी खूप छान प्रकारे ह्यांनी प्रदर्शन भरवलेलं आहे. बघा, फुलशेती खूप वेगवेगळ्या व्हरायटी आहेत फुलांच्या, खूप जाती पण आहेत. आणि तसेच बघा, असे फुलं आपल्याला दुसरीकडे तर कुठं बघायला भेटत नाहीत एवढे जवळनं. तर बघा, हे प्रदर्शनामध्ये किती छान त्यांनी तयारी केलेली आहे आणि मस्त एकदम फुलं आलेत. आणि खरंच असं वाटतं जावं आतमध्ये आणि एक फुल तोडून घ्यावं. पण चला, इथं पॅक केलेलं आहे साईडनं आणि फुलाला हात लावायची परमिशन कोणालाही नाही किंवा तोडायची पण परमिशन नाही आहे. तर आपण आता हे बघायला आलो आहेत, तर बघूच या. तर माझी एक विनंती आहे की जेवढे शेतकरी बांधव आहे त्यांना, ज्यांना कोणी हे व्हिडिओ बघत असेल त्यांनी नक्की या कृषी प्रदर्शन बघण्यासाठी बारामतीला सोमवारपर्यंत हे प्रदर्शन आहे. आज तिसरा दिवस आहे प्रदर्शनचा. तर बघा, हे फुलं किती छान पद्धतीने फुललेत. आणि जेवढं इथं बघायला भेटतं ते कुठेही अख्ख्या पुणे जिल्ह्यात कुठेही प्रदर्शन भरलं तिथं असं बघायला भेटत नाही. एवढ्या व्हरायटी बघायला भेटत नाहीत. एवढ्या वेगवेगळ्या प्रकारचे पशु किंवा उत्पन्न कसे घ्यायचे हे एवढं बघायला भेटत नाही. आपण इथं प्रत्यक्षात येऊन यांना प्रश्न पण विचारू शकतात हे उत्पन्न कसं घेतलंय तुम्ही, एवढे फुलं कसे फुललेत, हे कुठल्या जातीची फुलं आहेत, हे सगळे आपण क्वेश्चन ह्यांना विचारू शकतात, प्रश्न विचारू शकतात कोणीही. असं काही नाही की बाबा इथं जे आहे त्यांनीच विचारलं. कुठलाही शेतकरी बांधव आला तर हे बघा टोमॅटो, डेलिकॉन हे टोमॅटोची संकरित जात आहे. ही चेरी टोमॅटो, ही मिरच्या ज्या लॅक्स या जातीच्या मिरच्या आहेत, हे काळी जी काळी जात तुम्ही मिरच्या पाहिल्या असतील हिरव्या, पण हे काळ्या मिरच्या तुम्ही कुठेच पाहिल्या नसत्याल. ह्या प्रदर्शनमध्ये हो का हे काळ्या मिरच्याची जात आहे आणि ही कशी केली जाते हे सगळे क्वेश्चन ह्याचे पण उत्तर इथं दिले जातात. तसेच हे दोडका बघा, खूप मोठे दोडके आहेत आणि भरपूर व्हरायटी आहे. तसंच आता ही भेंडी, तुम्ही भेंडी हिरव्या बघितल्यात पण लाल भेंडी कुठंच बघितली नसेल, इथं लाल भेंडी उपलब्ध आहे. तर हे बघा अद्रक, आले, आल्याच्या एक झाडांना कितीही आलेले आहेत हे. आणि हे बघा आपण सलाड खातो जसं बीट, तसंच ही पालेभाजी आहे.
ज्या पद्धतीने
तर ही ह्यांनी उपलब्ध केलेली आहे पालेभाजी. तर बघा इथं किती छान पद्धतीने हे पालेभाजी केली. तर फुलशेती पण एकदम उत्कृष्ट पद्धतीची आहे आणि वेगवेगळ्या व्हरायटी पण भरपूर आहेत. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबा. तर बघा ही शेवंती आहे आणि वेगवेगळ्या प्रकारच्या शेवंती आहेत. आपल्या घरी अशी शेवंतीची फुलं येत नाहीत. आणि इथे प्रत्येक बिया पण विकायला आहेत, प्रत्येक फुलांच्या, प्रत्येक भाजीपाल्यांच्या आपण ते घरी नेऊन लावू शकतात आणि ह्याच पद्धतीने ते येतात. तर बघा फ्रेंड्स, तर हे किती छान फुलं आहेत आणि असं मला वाटतं प्रत्येकाने यावं, भेट द्यावं बारामतीच्या कृषी प्रदर्शनला. तर हे बघा सलाडमध्येच हे तर हे सलाडमध्ये पिवळ्या कलरची काकडी आहे. तर बघा फ्रेंड्स, आणि हे प्रदर्शन 20 तारखेपर्यंत आहे, 16 ते 20 तारखेपर्यंत. तर चला, आणि हे मला आवड का आहे तर माझा स्वतःचा डिप्लोमा झालेला आहे, त्यामुळं मला खूप आवड आहे कृषी प्रदर्शनची. तर तुम्हाला पुढचा व्हिडिओ पार्ट 2 मध्ये भेटेल, हे 1 आहे. बाय.